हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात? मजेत ना? तर बघा, आज आहे पोळा. तर सर्वप्रथम माझ्या शेतकरी बांधवांना बैल पोळ्याच्या खूप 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 शुभेच्छा. आणि सोमवती अमावस्या पण आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार आहे, त्याच्या पण तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. रात्रभर छत्रपती संभाजीनगर रात्रभर पाऊस चालू आहे. तुम्हाला दाखवते आमच्या बेडरूमच्या बाहेरचा व्ह्यू आहे हा. बाजूला थोडासा ग्राउंड आहे. हे बघा, हे बघा. मग 4:15 नंतर माझी खाली आमच्या इथंच आमच्या तुम्हाला दाखवते मी लगेच, मंदिर आहे महादेवाचं, तिथं रोज माझी पूजा असते. त्यामुळे मी सकाळी 5:15ला खाली मंदिरात असते. त्यामुळं कोणी उठलेलं नसतं घरात शूट वगैरे करायला, त्यामुळे त्या गोष्टी मला जमत नाही सकाळपासून शूट करायला. हे बघा, तुम्हाला दाखवते मी, हे महादेव मंदिर आहे इथे. त्या
पाऊस चालू आहे का?
हां, पाऊस चालू आहे ना, अजून जोरात सुरू झालं. हे बघा, हे आमच्या हॉलच्या गॅलरीमधला व्ह्यू आहे. हे असं मंदिर, महादेव मंदिर आहे. तर एक बेनिफिट आहे की महादेव मंदिर जवळ असल्यामुळे मी सकाळी लवकर उठून पूजा करू शकते. द्या आणि व्ह्यूज तर भरपूर येतात, पण लाईक पण करत जा, म्हणजे मलाही बरं वाटेल. आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन येते, ती घंटी असते, ती पण दाबत जा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला माझे नोटिफिकेशन येत जातील.